शाहू महाराजांची जयंती साजरी केली, त्यामध्ये मी तुम्हाला काही प्रसंग सांगितले आणि वेळेअभावी त्यातून काही प्रसंग राहिले, मला वाटत होतं तुमच्यापर्यंत पोहोचावं, तर उरलेले तीन चार प्रसंग मी तुमच्यासमोर आता सांगणार आहे. मंत्रिमंडळ असतं, ते मंत्रिमंडळ खरं तर खूप वैतागलं होतं, त्यांनाही त्रास व्हायचा का तर ना सगळ्या राजांचे मंत्रिमंडळ होतं ना ते सगळं मस्त गुबगुबीत गाद्यांच्या त्यांच्या त्यांच्या बग्ग्यातून फिरायचं. ते बघ बघत होते, त्यांना माहीत होतं की हैदराबादच्या राजाचं मंत्रिमंडळ सुद्धा त्यांच्या गुबगुबीत मस्त गाद्यांच्या त्याच्यावर मस्त वेल्वेटचं कापड टाकलेलं आणि अशा त्या बग्ग्यामधून फिरतात. आणि ते म्हणे आपण काय या खडखड्यात बसलोय, कुठे पण जातोय दणाक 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 दणाक. मग त्यातला एक जण एक त्यातला एक जण जो धीट होता तो म्हटला की का रे आपण एक आयडिया करू ना, आपला पण हा खडखडा आहे ना एकदम छान झाला पाहिजे, तू तू सांग ना राजा महाराजांना काहीतरी आयडिया करू. एक दिवस असाच खडखडा चालला होता आणि मागचा एक मंत्री महाराजांना म्हणला, महाराज महाराजांनी मागे बघितलं तर म्हणे आपलं सगळं मंत्रिमंडळ जाते ना म्हणे या खडखड्यातून. हो ना म्हणे जाते. मग ते लोकांना पण कळलं पाहिजे ना की करवीर प्रोव्हिन्सचं मंत्रिमंडळ येतंय, करवीर संस्थांचं मंत्रिमंडळ येतंय. कळतंय की म्हणे मी बसलोय तुम्ही बसलोय, लोकांना कळतंय की मंत्रिमंडळ येतंय. नाही म्हणे हे जे याच्यावर फक्त बाकडेच आहे, याच्यावर मस्त गुबगुबीत गाद्या टाकल्या, त्याच्यावर वेलवेटचं कापड टाकलं, लोकांना कळेल ना की मस्त मग आपलं करवीर संस्थांचं मंत्रिमंडळ आलं म्हणून. राज महाराजांनी काय केलं, असं जो पुढे तो गाडा चालवायला बसलेला माणूस होता त्याला अशी ढील दिली आणि म्हटलं, अशी ठोस मारली आणि म्हटला म्हटले की तू ढील दे जरा ढील दे. त्याने तो गा खडखडा इतका जोरात सुरू झाला, मागचे सगळे ओरडायला लागले, महाराज महाराज हळू धरून बसले कस तरी खडखड्याला वरती उडताय दणाक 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 आणि ओरडता ओ महाराज हळू हळू हळू. महाराजांनी मग तो खडखडा थोडासा थांबवला आणि म्हटले, मागे वळून म्हटले, अरे लेकांनो, जोपर्यंत खालून दणके बसतात ना तोपर्यंत राज्यकर्ता जागृत राहत असतो. अशी अतिशय महत्वाचं असं त्यांचं ते वाक्य होतं. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी सयाजीराव गायकवाडांनी मदत केली, त्याचबरोबर शाहू महाराजांनी सुद्धा मदत केली. फरक इतकाच होता का त्यावेळेस ब्रिटिशांचं राज्य असल्याने राजांनी वागायचं कसं याचे काही नियम होते, पण सयाजीराव गायकवाडांनी त्यांना तीन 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 वेळा टप्प्याटप्प्याने मदत केली आणि त्यांनी जे लिहून घेतलं, त्यांची जी सही घेतली बाबासाहेबांची, त्याच्यात असं लिहिलं होतं की तुम तुम्हाला हे जे आम्ही दिलं जातंय ते शैक्षणिक कर्ज आहे, अनुदान नाही. त्यामुळे तुमचं जेव्हा शिक्षण होईल तेव्हा तुम्ही आम तुम्हाला आमच्या राज्यात येऊन नोकरी करावी लागेल आणि त्यातला काही हिस्सा तुमच्या पगारातला काही हिस्सा आम्ही कर्जातून कर्ज म्हणून जो पैसे दिले तो हिस्सा आम्ही काही कापून घेऊ. परंतु जेव्हा शाहू महाराजांनी बाबासाहेब बाबासाहेबांना मदत केली पुढील वेळेस शिक्षणासाठी परदेशात जाण्यासाठी जेव्हा पैसे दिले त्यावेळेस शाहू महाराज त्यांना असे म्हटले की तुमच्या शिक्षणाचा उपयोग तुमच्या समाजासाठी व्हावा, यातील एकही रुपया मला परत नकोय. पण दुर्दैवाची गोष्ट की जेव्हा ते बाबासाहेब परदेशामध्ये होते त्यावेळेस शाहू महाराजांचं जेव्हा निधन झालं तेव्हा बाबासाहेबांना आंबेडकरांना ती तार गेली आणि त्यांना दुःख झालं. त्यांनी बहिष्कृत भारतमध्ये लिहून ठेवलंय की मी तर गाशात गुंडाळला होता, माझा पोशिंदाच गेला. पण तितक्यात तार आली की राजाराम महाराजांची तार आली आणि त्याच्यात असं लिहिलं होतं की माझ्या वडिलांनी म्हणजे शाहू महाराजांनी मृत्यूपूर्वी माझ्याकडून जे कामे करायची त्याच्यामध्ये असं लिहून घेतलंय की भीमरायांचं आमच्या आपल्या खाजगीतून होणारं शिक्षण, त्यांना पाहिजे तेवढी रक्कम पाठवून द्या, तुमच्या मागणीप्रमाणे पैसे पाठवतोय आणि तुम्हाला पुन्हा आठवण करून देतोय की माझ्या वडिलांची इच्छा होती तुमच्या शिक्षणाचा उपयोग तुमच्या समाजासाठी व्हावा, यातील एक रुपयाही आम्हाला परत नकोय आणि तुमचं शिक्षण झाल्यावर आम्हाला येऊन कळवायची पण गरज नाही की तुमचं शिक्षण झालंय आणि आमच्या पैशातून झालंय. हा दोन्हीमधला फरक होता. शाहू महाराजांनी अनेक समाजकार्यांचा सामाजिक कार्यांचा पाया घातला, सुधारणांचा पाया घातला आणि हरित क्रांतीचे जनक म्हणून सुद्धा त्यांच्याकडे बघितलं जातं. झालं असं की पहिलं महायुद्ध होऊन गेलं होतं, सगळं जग त्या युद्धाने पळून निघालं होतं. ब्रिटिशांनी एक धंदा सुरू केला, इथला कच्चा माल न्यायचा लंडनला, तिथून पक्का माल बनवून आणायचा आणि पुन्हा तो भारतात विकायचा. भारतातले सगळे उद्योग उद्योगधंदे बसले होते. त्यातील एकच डबघाईला आलेला कारखाना होता पश्चिम महाराष्ट्रातील लक्ष्मणराव किर्लोस्करांचा. मग ते किर्लोस्करांच्या कारखान्यातील एक एक प्रतिनिधी संस्थानांच्या राजाकडे जायचा आणि म्हणायचा की मराठी माणसाचा कारखाना आहे, कामगार जगले पाहिजे, थोडीशी मदत द्या. आणि राजे असे त्यांना थोडेफार पैसे मदत म्हणून देत होते. असाच एक प्रतिनिधी शाहू महाराजांकडे गेला आणि म्हटला की महाराज, मराठी माणसाचा कारखाना आहे, कामगार जगला पाहिजे, की कारखान्याला थोडी मदत करा. महाराज म्हटले, हळ एक दमडी सुद्धा मिळणार नाही, असले पैसे मी नसतो देत. ते प्रतिनिधी म्हटले, अरे एवढा समाजकार्य करणारा माणूस आणि कारखान्याला मदत नाही म्हटला. महाराज म्हटले, जा अगोदर लक्ष्मण लक्ष्मणराव किर्लोस्करांना बोलो, मग बोलीन काय ते. मग किर्लोस्करराव आले आणि म्हटले, काय महाराज? म्हणे म्हणजे तुम्हाला हे पटतं का? आता भिका मागून कारखाना चालवणार का? काहीतरी उत्पादन सुरू करून ते लोकांपर्यंत पोहोचेल आणि कामगार जगेल याचा विचार करा. तर लक्ष्मणराव म्हटले, काय करणार महाराज, खाटां हॉस्पिटलच्या खाटांपासून सगळं काही मी बनवत होतो, पण ब्रिटिशांनी सगळी ऑर्डरच कॅन्सल केली आणि कच्चा माल म्हणजे लोखंड आता इतकं महाग करून ठेवलंय की काही परवडतच नाही.
महाराज म्हटले की बघा, आता सशस्त्र क्रांती काही होणार नाही, आता होणार असेल ती आहे हरित क्रांती. त्यामुळे शेती फुलली पाहिजे, शेतकऱ्याला सुविधा मिळाल्या पाहिजे, असं काहीतरी बघा. अं, लक्ष्मणराव म्हणले बरोबर आहे, पण महाराज म्हटले पण काय? अहो तो गावातला शेतकरी बघा जरा, आंब्याचं पिंपळाचं लाकूड घेतो, त्याच्यापासून नांगर बनवतो, त्या नांगरण्याचा प्रयत्न करतोय, ते दगडात अडकतोय, तुटतोय, त्यात गावात एक दोनच सुतार, त्याच्याकडे नंबर लागलेले, या सगळ्यांमध्ये नांगरणं राहून जातोय, पाऊस जातोय, सगळं बोलतोय. त्या शेतकऱ्याने करायचं काय? ते आपल्या शेत शेतातल्या बाया बापड्या बघा जरा, शेती फुलावी, शेतीतलं पीक व्यवस्थित यावं म्हणजे म्हणून काहीतरी लाकूड घेऊन तण काढण्याचा प्रयत्न करताय, त्यांचे नख जाताय, बोट खरचटताय, त्यांच्यासाठी खुरप्यासाठी काही खुरप्यासारखं काही बनवता येईल असं काहीतरी बघा. लक्ष्मणराव म्हटले बरोबर आहे महाराज, मी जाऊन डिझाईन बनवून आणतो. किर्लोस्करराव गेले, त्यांनी डिझाईन बनवलं, नांगर आणि खुरप्याचं घेऊन आले. महाराजा म्हटले महाराज आपल्याला हे असं नांगर आणि खुरपं बनवायचं आहे. महाराज म्हटले छान आहे, बनवा, करा सुरुवात. लक्ष्मणराव म्हटले पण महाराज कच्चा माल लोखंड कुठून मिळणार? महाराज म्हटले मी देतो. लक्ष्मणराव म्हटले तुम्ही? मला तर काही कोल्हापूरमध्ये कुठं लोखंडाच्या खाणी आहे मी असं ऐकलं नाही, तुम्ही कुठून देणार? म्हणजे तुम्ही घेणार ब्रिटिशांकडून, ते अगोदरच महाग विकताय, ते घ्यायचं, कारखान्यात ओतायचं, परत शेतात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते तयार करायचं, त्यांच्या हातात गेल्यावर ते महाग किती पडणार? महाराज म्हणते येडेबिडे का लक्ष्मणराव तुम्ही? मी सांगितलं ना यापुढे फक्त सशस्त्र क्रांती होईल, हरित सशस्त्र क्रांती होणार नाही, फक्त हरित क्रांती होईल. माझ्या पन्हाळ्यापासून रायबाग पर्यंत तोफा पडलेल्या आहेत, त्या घेऊन जा, त्याच्यापासून तयार करा. हे किर्लोस्करांनी आपल्या पुस्तकात लिहून ठेवलंय किती तोफा द्याव्यात महाराजांनी त्यांना, एकशे अठ्ठावीस. सात आठ बैलगाड्या एकत्र जोडून त्याच्यावर सत्तर ऐंशी माणसांनी उचलून ठेवता येईल अशा एकशे अठ्ठावीस तोफा महाराजांनी दिल्या. किर्लोस्करांनी लिहिलंय की पुढील तीन वर्ष हा कारखाना एकही रुपया खर्च न करता, कच्चा माल न घेता चालू होता, खुरपे आणि नांगर बनवत. आणि महाराज शाहू महाराजांनी त्या तोफांचा एकही रुपया घेतला नाही, सर्व काही फुकट दिलं. म्हणजे असा दूरदृष्टी असलेला राजा. शाहू महाराज जेव्हा एकोणावीसशे दोन मध्ये शाहू महाराज लंडनला होते, एक तृतीयांश जगावर राज्य करणारी राणी आणि त्या राणीचा मुल मुलगा किंग एडवर्ड याचा राज्यारोहण समारंभ होता.
त्या समारंभामध्ये मग भारतामध्ये जेवढे संस्थानिक होते पाचशे सदुसष्ट, त्यातील नव्वद संस्थानिक हजर होते, सयाजीराव गायकवाडांपासून सगळेच, आणि त्यामध्ये शाहू महाराज देखील होते. बकिंगहॅम पॅलेसमध्ये तो राजारोहण समारंभ झाला आणि एक एक जण येत होता, त्या राजाला भेटवस्तू देत होता आणि वाकून नमस्कार होत करत होता. शाहू महाराज गेले, शाहू महाराजांनी त्यांना भेटवस्तू दिली आणि शेक हँडसाठी हात पुढे केला. तेथे उभे असलेला एक अधिकारी, स्कॉट नावाचा अधिकारी, तो मोठ्याने ओरडला आणि म्हटला, हे यू मांडलिक आहात ना म्हटलं तुम्ही, तुमच्यावर ब्रिटिशांचा झेंडा आहे, हा राजा आहे तुमचा, lay down in front of him, त्याच्या पुढे मान खाली घाला. शाहू महाराज त्याच्यापेक्षा वर चढ. शाहूराव शाहू महाराज म्हटले, I am also king of Maratha spread all over the world and one king can't lay down in front of another king. एक राजा दुसऱ्या राजासमोर झुकत नसतो. सगळ्या त्या राजवाड्यात गोंधळ झाला. कोणी म्हणे हा पश्चिम महाराष्ट्रातील त्यांच्या दृष्टीने फक्त तेवढ्याशा नखा एवढ्या संस्थानिकाचा राजा आणि हा एवढा आवाज चढवतोय. शाहू महाराजांना नजर कैदेत टाकण्यात आलं. सात दिवस चौकशी चालली त्यांची, एक ब्रिटिशांची कमिटी नेमली, त्यांनी चौकशी केली. तेव्हा त्यांच्या त्यांच्या समोर असं सत्य आलं की मुंबईवरून रेल्वे कोल्हापुरात गेली, या माणसाने केलंय काम. कोल्हापुरात शाहू मिल बांधलीये, या माणसाने केलंय काम. शेतकऱ्यांसाठी विविध सुविधा त्यांनी निर्माण केल्या. ज्या ज्या शैक्षणिक किंवा इतर सुविधा ब्रिटिशांनीच केल्या त्या सुविधा आपल्या राज्यात करणारा हा माणूस आहे. एवढं मोठं सामाजिक कार्य केलंय म्हणजे हा नक्कीच मोठा असला पाहिजे आणि यांचं म्हणणं जे आहे ते मान्य केलं पाहिजे, असा अहवाल त्या कमिटीने दिला. सुदैवाची गोष्ट, ती ब्रिटिशांची कमिटी होती, आपली असती तर सांगता नसतं आलं, सुटली असते की नाही. तर फक्त सोडलंच नाही शाहू महाराजांना, फक्त सोडलंच नाही तर त्यांना केम्ब्रिज विद्यापीठाची, त्यांना पुन्हा बोलून केम्ब्रिज विद्यापीठाची एल एल डी ही पदवी दिल्याची नोंद आहे. शाहू महाराजांनी अनेक शैक्षणिक वारसा मोठा उभा केलाच, पण त्यातील सर्वात मोठं रूप म्हणजे की त्यांनी वसतिगृह उभी केली होती, जातवर बोर्डिंग उभ्या केल्या होत्या. त्यामध्ये एक जैन बोर्डिंगमध्ये, जैन वसतिगृहामध्ये एक मुलगा आला. त्याच्या त्यांच्या आईने त्याला पाठवलं होतं शिक्षणासाठी. तो दोन वर्ष, पण काय झालं, तो शिकत होता, अभ्यास करत होता, पण सलग दोन वर्ष त्याला नापास केलं.
मग त्याला थोडस तो मुलगा चिडला आणि चिडून आईला म्हटलं, आई हे मास्तर काय मला पास करत नाहीये, दोन वर्ष मला नापासच करताय, तू शाहू महाराजांना जाऊन सांग बरं, त्यांच्या कानावर घाल. त्याच्या हट्टाखातर आई शाहू महाराजांकडे गेली आणि म्हटली, महाराज ते मास्तर काय दुःख धरून बसले माहित नाही, पण माझ्या पोराला ते पासच करत नाही, दोन वर्ष झाले. शाहू महाराज म्हटले, कोण आहे ते मास्तर? म्हणे कुलकर्णी मास्तर. बोला म्हणे त्या मास्तरांना. मास्तर आले, म्हणे काय हो, हा मुलगा दोन वर्ष तुमच्याकडे आहे, तुम्ही त्याला पास करत नाहीये म्हणे, दोन वर्ष तो नापासच होतोय. महाराज म्हटले, मास्तर म्हटले, महाराज खरं सांगू का, हा मुलगा ज्या वर्गात बसतोय ना ते बाकडं एक वेळ मी पुढच्या वर्गात पाठवीन, पण या मुलाला नाही. हा मुलगा अभ्यासातच नाहीये म्हणे, अभ्यासच नाही करत. महाराजांनी त्या मुलाला विचारलं, तो मुलगा म्हटला, खरंय महाराज, माझं काही अभ्यासात मन लागत नाही, मला कुस्ती बिस्ती आवडते. महाराज म्हटले, ठीक आहे चल मग मी मला तुला माझ्या तालमीमध्ये कुस्ती शिकायची व्यवस्था करतो, तुझ्या भाकरीची पिठाची व्यवस्था करतो. काही दिवस तो मुलगा तिथे रमला, परंतु त्याला नंतर लक्षात आलं की शिक्षणाशिवाय पर्याय नाही, मला शिकायलाच हवं होतं. आणि महाराजांची शैक्षणिक दृष्टी घेऊन त्या मुलाच्या त्या त्यांनी उभ्या केलेल्या संस्थेमध्ये आज लाखो विद्यार्थी शिक्षण घेतात. ती संस्था म्हणजे रयत शिक्षण संस्था आणि तो मुलगा म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील. अजून एक उदाहरण म्हणजे शेवटचं वेदोक्त परत प्रकरण सांगते आणि थांबते. तर पूर्वीच्या काळी जसे राजे रजवाडे होते तिथल्या राजांमध्ये दिवाळीनंतर कार्तिक मासामध्ये एक विधी असायचा आणि त्या विधीमध्ये सकाळी सकाळी सूर्य उगवायच्या आत नदीवर जायचं आणि तिथे आंघोळ करायची, ब्राह्मण तो विधी करणार, मंत्र म्हणणार आणि सूर्याला असं पाणी द्यायचं, अर्घ्य द्यायचं सूर्य उगवताना आणि विधी संपवायचा. तर महाराज असंच पंचगंगेच्या काठी गेले, पण जो ब्राह्मण तो विधी करायला येणार होता तो आलाच नाही. मग महाराजांनी एका महाराज सोबत जाताना त्यांच्या घरी एक पाहुणा आला होता, तो पाहुणाही तो विधी बघायला त्यांच्यासोबत आला होता. तर जेव्हा तो ब्राह्मण आला नाही म्हणून एका व्यक्तीला पाठवलं त्याच्या घरी, तर त्यांच्या पत्नीने सांगितलं की ते घरीच नाही आले म्हणे, ते ना रात्री शिंदळकी मागायला गेलेत म्हणे कुठेतरी, तिकडूनच येतील. तेवढ्यात मग तिकडे ते ब्राह्मण आले, म्हटले महाराज चला चला पटकन चला. तेवढ्यात सूर्य उगवायलाही आला होता, सूर्य जर उगवला असता तर त्या विधीला काही अर्थही नव्हता. मग तो त्या ब्राह्मणाने पटकन असे कुठले मंत्र म्हणून तो विधी संपवला आणि महाराज राजवाड्यात आले. आल्यावर त्यांच्याबरोबर जो पाहुणा होता तो म्हटला, महाराज तुम्ही तर क्षत्रिय आहात ना? म्हणे हो.
म्हणजे तुम्ही छत्रपती आहात आणि तुम्ही शिवाजी महाराजांच्या गादीचे वारस आहात, तुम्हाला तर वेदोक्तचा अधिकार आहे. हो आहे ना म्हणे, असेल ना. मग पण म्हणे तो जो ब्राह्मण होता त्याने वेदोक्तचे मंत्र म्हटलेच नाही. ते म्हणे मला काय कळतंय कोणते मंत्र वेदोक्त आणि कोणते पुराणोक्त. तो पाहुणा म्हटला मला कळतंय ना, बोलव म्हणे त्या ब्राह्मणाला. त्याला बोलवण्यात आलं. मग यांनी एक प्रश्न, जो पाहुणा होता त्यांनी त्याला प्रश्न विचारला, का हो म्हणे तुम्ही आंघोळ करून आला होता का? तर तो म्हणे हे बघा तुम्ही एक लक्षात घ्या, कितीही झाला भ्रष्ट तरी आम्ही असतो म्हणे श्रेष्ठ, त्यामुळे तुम्ही तो विचार करू नका. पाहुणा म्हटलं मग मी दुसरा प्रश्न विचारतो की तुम्ही जे मंत्र म्हटले ते पुराणोक्त म्हण होते, महाराजांना वेदोक्तचा अधिकार आहे, महाराज महाराज शिवाजी महाराजांच्या गादीचे वारस आहेत असेल ना म्हणे, पण ते दत्तक आहेत, दत्तक आलेल्याला आमच्यामध्ये वेदोक्तचा अधिकार नाही, आम्ही त्याला शूद्र मानतो. महाराज चिडले, म्हणे अरे तू माझ्याच वेतनावर जगतोय आणि माझ्यासमोरच तू मला शूद्र म्हणतोय. महाराजांनी त्या सगळ्या ब्राह्मण जेवढे त्यांच्या संस्थानात होते सगळ्यांची वेतने बंद केली. दुर्दैवाने त्याच काळामध्ये महाराजांच्या दत्तक आई राधाबाई यांचं निधन झालं आणि त्यांची अंत्ययात्रा पंचगंगेच्या काठावर आली, परंतु विधी करायला एकही ब्राह्मण आला नाही. महाराज जेव्हा त्यांच्याकडे गेले तेव्हा ते म्हटले की तुम्ही आधी अगोदर आमची वेतने चालू करा, मग आम्ही येतो. महाराज म्हटले हे बघा तुमचं माझं काय जे तत्वाचं भांडण आहे त्यात तिचं काय बिचारीचं, ती गेली, तू विधी करा, आपण आपल्या नंतर बघू. तो त्या सर्व ब्राह्मण म्हटले की नाही, अगोदर आमची वेतने सुरू करा मग आम्ही येऊ. महाराजांनी दोन तास वाट बघितली, एकही ब्राह्मण विधी करायला तयार झाला नाही. शेवटी महाराजांनी त्यां आईच्या चितेला अग्नी दिला आणि राजवाड्यात आले आणि म्हटले की या पुढे माझ्या चितेलाही असाच अग्नी द्यायचा, कोणताही विधी करायचा नाही. आणि त्यांनी आपल्या सेवेकरांना बोलवलं आणि म्हटले काय रे तुम्हाला तर सगळे मंत्र येतात, शिकवा म्हणे सगळ्या बहुजनांच्या मुलांना, येऊ द्या सगळ्यांना मंत्र. मग कोल्हापुरात गोंधळ झाला, सगळ्यांना मंत्र शिकवली गेली, सगळे मंत्र शिकले, सगळे बहुजनांचे लोक सुद्धा म्हणजे मंत्रविधी करायला पूजा करायला शिकले. मग तिथे ते गोंधळच उडाला. एखादा चांभार चपला शिवत असायचा, अंगठे हे ते त्याचं काम सुरू असायचं आणि तेवढ्यात एखादा माणूस यायचा आणि आवाज द्यायचा त्याला, काय रे भिक्या कुठे आहे? म्हणे आहे की, चल म्हणे म्हातारी माझी वारली आहे, विधी करायला जायचंय. हो, तो जायचा, आपलं तीळ पाणी सोडायचा, कागदावर जो त्यांना मंत्र शिकवलाय तो मंत्र वाचायचा, दक्षिणा घ्यायचा आणि निघून यायचा. एखादा न्हावी केस कापत असायचा, अचानक कोणीतरी यायचा, आवाज द्यायचा, ए केशा कुठे रे तू? आहे की म्हणे खालच्या अंगाला आहे, चल म्हणे माझ्या मुलीचं लग्न लावायचंय. तो जायचा, जे काही कागदावर त्यांना मंत्र शिकवले तर देव लग्न म्हणत तो विधी ते लग्न लावून द्यायचा आणि दक्षिणा घ्यायचा, परत यायचा. संस्थानात गोंधळच झाला. पुण्यामध्ये सारसबागेमध्ये सर्व ब्राह्मणांची एक बैठक बसली आणि त्याच्यात त्याच्यातले काही प्रतिनिधी शाहू महाराजांकडे आले. महाराजांना म्हटले, हे बघा महाराज, तुम्ही या सगळ्यांना पूजा विधी शिकवलं, पूजा करायला आमची ना नाही, करू द्या, पण वेदांनुसार प्रत्येकाचं विहित कर्म हे ज्याच्या त्याच्या पोटा पाण्याचं असतं. नावी जे काम करतो ते त्याच्या पोटाचं आहे, चांभार जो काम करतो त्याच्या पोटा पाण्याचं आहे. तसंच आमची दक्षिणा ही आमच्या पोटा पाण्याची आहे. त्यांना विधी सांगायला ना नाही, त्यांना विधी सांगू द्या, पण त्यांना जी दक्षिणा मिळते ना ती त्यांनी ब्राह्मण सभेकडे जमा करावी बस. महाराज म्हटले चांगलं नाही, आणि तुम्ही मस्त छान सुवर्ण वगैरे कपडे तुमचे खूप सुंदर आहे. हो म्हणे, आम्ही सकाळी आंघोळ करतो, स्वच्छ धुतलेले कपडे घालतो, मग देवासमोर जातो. कसं देवासमोर जाताना स्वच्छ जायचं असतं. मग म्हणे तुमची दाढी वगैरे मस्त तुळतुळ येते. हो म्हणे, घरात वस्त्र आहे, छानसं मस्त दाढी करायची मग देवापुढे. मग म्हणे तुम्ही हे तुमचे कपडे तुम्ही स्वतः धुता, म्हणजे तुम्ही कुणाचं काम करताय? धोब्याचं. तुम्ही तुमची तुमच्या घरात वस्त्र आहे म्हणजे तुम्ही कुणाचं काम करताय? नाव्याचं. त्यांच्या पोटा पाण्याचे पैसे त्यांच्याकडे जमा करा, मग मी तुमच्या दक्षिणाचे पैसे तुमच्याकडे जमा करायला सांगतो. होते ते सगळे कमिटीचे लोक प्रतिनिधी आहे त्या पावलाने रिटर्न मागे निघून गेले. हे जे प्रकरण होतं हे महाराजांना समजवण्यासाठी जो पाहुणा कारणीभूत ठरला तो होता राजाराम शास्त्री भागवत. प्रसिद्ध साहित्यिका दुर्गाबाई दुर्गाबाई भागवत यांचे ते सख्खे काका. त्यांनीच समजून दिलं महाराजांना की हे असं असं घडतंय आणि याच्यामध्ये तुम्ही बदल करा. बघा, आपण दरवर्षी दरवेळेस कोणती ना कोणती पुण्यतिथी जयंती साजरी करत असतो का? तर त्यांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचावे, त्या विचारांवर थोडंसं आपणही चालावं आणि जे विस्मरणात गेलेत, आपण जे विसरलोय त्याचं पुन्हा स्मरण करावं, त्या पुढे पुन्हा त्याची पुन्हा आपल्याला जाणीव व्हावी. तर शाहू महाराजांनी जे आपल्याला शिकवलं त्यांच्या मार्गावर जाऊया, त्या मार्गाने चालूया. मग त्याच्या त्यांच्याकडून त्यांनी एवढं काही काय केलं मॅडम, तुम्ही म्हणाला आम्ही आम्ही काय नवीन करणार आहे, आपल्याला काही नवीन नाही करायचंय. तुम्ही बस स्वतः मनापासून अभ्यास करा, एवढा निर्धार केला तरीही बस आहे. तर शाहू महाराजांनी आपल्याला जो मार्ग शिकवला त्या मार्गाने जाऊया. शाहू महाराजांच्या चरणी विनम्रपणे नतमस्तक होते आणि थांबते. धन्यवाद.